Devendra fadanvis यांच्या महायुती सरकारने महाराष्ट्रात आश्चर्यकारक इतिहास रचला आहे. राज्य विधिमंडळाचे पहिले अधिवेशन शनिवारी संपले आहे. मात्र मंत्रिमंडळात समाविष्ट असलेल्या एकोणचाळीस मंत्र्यांना कोणत्या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे याची माहिती नव्हती. शपथ घेऊन सात दिवस उलटले तरी मंत्री त्यांच्या खात्याची वाट पाहत होते. मात्र आता महायुतीचे खातेवाटप अखेर झाले आहे. अनेक दिवसांपासून याबाबत चर्चा सुरू होत्या. या सर्व चर्चांना आता पूर्णविराम आला आहे. राज्यात वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता आणि पाच डिसेंबरला Devendra fadanvis यांनी मुख्यमंत्रीपदी तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली होती. दहा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पंधरा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. त्यानंतर ते कोणत्या खात्याचे मंत्री आहेत हे एकवीस डिसेंबरपर्यंत मंत्र्यांना समजलेलं होतं. महायुतीतील घटक पक्ष म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मंत्रिपदावरून वाद सुरू झाला होता. भाजप आणि शिवसेनेने अर्थ, गृह आणि नगरविकास मंत्रालयावर दावा केला होता, तर अजित पवार यांनी नगरविकास मंत्रालयावर सुद्धा दावा केला, त्याचप्रमाणे अर्थ खात्यावर सुद्धा दावा केला होता. यात कोणते मंत्रिपद कोणाला मिळणार याचा निर्णय दिल्लीतच घेतला जाणार होता असं म्हटलं जात होतं. आता हा निर्णय अखेर घेण्यात आलेला आहे आणि गृहमंत्रीपद हे भाजपकडे आलेलं आहे. तर या प्रकारे भाजपाला गृहमंत्रीपद आपल्याकडे ठेवण्यात यश मिळालेलं आहे. तर नगरविकास आणि गृहनिर्माण खाते हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं अर्थ खातं हे अजितदादांकडे पुन्हा एकदा आलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण त्रेचाळीस मंत्रिपदाच्या खात्यांची वाटप ही झालेली आहे आणि कोणत्या मंत्र्याला कोणतं पद मिळालेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाते वाटपामधील सर्वात मुख्य पद म्हणजे मुख्यमंत्र्याचं पद हे Devendra fadanvis यांच्याकडे आहेत, परंतु या पदाव्यतिरिक्त त्यांच्याकडे गृह खातं, ऊर्जा खातं, न्याय व विधी, त्याचप्रमाणे माहिती व जनसंपर्क हे खाते सुद्धा त्यांच्याकडेच असणार आहेत. याआधी सुद्धा मागच्या मंत्रिमंडळात देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गृह खातं होतं आणि यावेळेस शिवसेना आणि भाजपामध्ये या खात्यावरनं वाद चालू होता, परंतु अखेरीस हे गृह खातं भाजपाकडे मिळवण्यास त्यांना यश आलेलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे आत्ताच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्र्याची धुरा सांभाळणार आहेत. याचसोबत ते नगरविकास आणि गृहनिर्माण या अतिशय महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी सुद्धा पार पाडणार आहेत. यानंतर महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन या खात्याची मंत्रिपदे आलेली आहेत. या आधीच्या सुद्धा मंत्रिमंडळात अजितदादांकडे उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद या दोघं खात्यांची जबाबदारी होती. आता सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं हे अर्थ खातं हे अजितदादांनी आपल्याकडे मिळवलेलं आहे. तर यामध्ये त्यांना अतिशय महत्त्वाचं हे यश मिळालेलं आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं मिळालेलं आहे. याआधी हे खातं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे होतं, परंतु आता भारतीय जनता पक्षाचे अतिशय ज्येष्ठ आणि मोठ्या पदावरचे मानले जाणारे बावनकुळे साहेब यांना हे महसूल खातं मिळालेलं आहे. या प्रकारे त्यांचं प्रमोशन झालेलं आहे हे आपल्याला समजू शकतं.
यानंतर भारतीय जनता पक्षाचे अहमदनगरचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे हे खातं आलेलं आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे महत्त्वाचं खातं आलेलं आहे. या आधीच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षणाची जबाबदारी होती आणि आता महायुती सरकारने त्यांच्यावर पुन्हा एकदा भरोसा दिलेला आहे आणि यावेळेस सुद्धा त्यांना वैद्यकीय शिक्षण या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर पुण्याच्या कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. याआधी सुद्धा गिरीश भाऊ महाजन यांनी जलसंपदा मंत्रालयाची जबाबदारी पार पाडली होती आणि आपल्या कामाची चुणूक त्यांनी तिथे दाखवलेली होती. त्यामुळेच यंदा सुद्धा महायुतीने त्यांच्यावर भरोसा दर्शवत त्यांच्याकडे जलसंपदा हे अतिशय महत्त्वाचं खातं दिलेलं आहे. यानंतर मुंबईचे गणेश नाईक यांना वन खातं दिलेलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता हे महत्त्वाचं खातं देण्यात आलेलं आहे. मागच्या मंत्रिमंडळात सुद्धा गुलाबराव पाटलांकडे हेच खातं होतं, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, तर यावेळी सुद्धा त्यांना सेम खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर मालेगाव बाह्य विधानसभाचे आमदार दादा भुसे हे पाचव्यांदा आमदार झालेले आहे आणि त्यांना अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं शालेय शिक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. याआधी त्यांनी पी डब्ल्यू डी, सरकार आणि कृषी मंत्र्याची जबाबदारी सांभाळलेली होती. त्याचप्रमाणे त्यांनी मालेगावच्या पालकमंत्र्याची सुद्धा जबाबदारी सांभाळली होती. आता यावेळी शिवसेनेचे दिलीप केसरकर यांना शिक्षण खातं मिळालेलं नाही आणि त्यांच्याऐवजी आता हे खातं दादा भुसे यांना देण्यात आलेलं आहे. तर एक प्रकारे दादा भुसे यांची बडतर्फी इथे झालेली आहे असं आपल्याला समजू शकतं. यानंतर शिवसेनेचे संजय राठोड यांना जल आणि मृदा संवर्धन हे महत्त्वाचं खातं मिळालेलं आहे. यानंतर परळी वैजनाथचे आमदार धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. या बीड जिल्ह्यातील मसाजोग गावातील सरपंचाच्या हत्येप्रकरणी गावातील जनतेचा आक्रोश झालेला होता आणि त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद न मिळावं यासाठी आंदोलन केलं होतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या या आंदोलन आंदोलनाला न जुमानता धनंजय मुंडेंना अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं अन्न व नागरी पुरवठा हे मंत्रालय दिलेलं आहे. याआधी राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांच्याकडे हे खातं देण्यात आलेलं होतं, परंतु यावेळी भुजबळांना मंत्रिमंडळात जागा नाही मिळाली आहे आणि आता ही जागा धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. यानंतर मुंबईच्या मलबार हिलचे आमदार मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योग व संशोधन या अतिशय महत्त्वाच्या मंत्रिमंडळाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर शिवसेनेचे उदय सामंत यांना उद्योग व मराठी भाषा हे खातं देण्यात आलेलं आहे. या आधीच्या मंत्रिमंडळात सुद्धा सामंत यांना हे उद्योग खातं मिळालेलं होतं आणि त्यांनी आपल्या कामाची चुणूक तिथे दाखवली होती. त्यामुळेच पक्षाने यावेळेस त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि पुन्हा एकदा हे अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं उद्योग खातं त्यांना देण्यात आलेलं आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाचे जयकुमार रावल यांना विपणन आणि राजशिष्टाचार हे खातं मिळालेलं आहे.
भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन हे खातं देण्यात आलेलं आहे. याआधी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. नंतर फडणवीसांनी त्यांना विधान परिषद त्यांची नेमणूक केली आणि त्यांचं राजकीय संवर्धन केलं आणि त्यांना अतिशय महत्त्वाचं आता हे खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर अतुल सावे यांना ओबीसी कल्याण, दुग्ध विकास मंत्रालय आणि अपारंपरिक ऊर्जा हे खातं देण्यात आलेलं आहे. अशोक उईके यांना आदिवासी विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. याआधी हे खातं धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे होतं, परंतु त्यांना यावेळेस मंत्रिमंडळात जागा मिळालेली नाही आणि त्यांचं हे खातं अशोक उईके यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतर सातारा पाटणचे आमदार शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व माजी सैनिक कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाचे आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे खातं देण्यात आलेलं आहे. तर राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ या मंत्रिमंडळाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. रायगडच्या आमदार आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. या आधीच्या मंत्रिमंडळात सुद्धा तटकरेंनी या मंत्रिमंडळाची जबाबदारी पार पाडली होती आणि यावेळेस सुद्धा पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना पुन्हा एकदा या मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली आहे. यानंतर शिवेंद्र राजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या मंत्रिपदाची त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर नाशिकच्या सिन्नर विधानसभा आमदार संघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. एकूण आता पाचव्यांदा आमदार झालेले कोकाटे हे आता कृषी मंत्रालयाची जबाबदारी सांभाळतील. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडेच देण्यात येणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. यानंतर जयकुमार गोरे यांना ग्रामविकास आणि पंचायत राज, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिंडोरी विधानसभाचे आमदार नरहरी झिरवाळ यांना अन्न व औषध प्रशासन, यानंतर संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग, संभाजीनगर पश्चिमचे संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, तर एकनाथ शिंदेंचे अतिशय खास मानले जाणारे प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर पहिल्यांदा मंत्रिपदाची जागा मिळवलेले भरतशेठ गोगावले यांना रोजगार हमी, फलोत्पादन व मिठागार या पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. या प्रकारे भरतशेठ गोगावले यांचं मंत्रिपदाचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. आणि मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाचे पहिल्यांदाच मंत्री झालेले नितेश राणे यांना मत्स्यपालन आणि बंदरे या मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर आकाश फुंडकर यांना कामगार, बाबासाहेब पाटील यांना सहकार, प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत जे मंत्री होते ते सर्व कॅबिनेट मंत्री होते. तर आता इथून पुढे आपण राज्यमंत्र्याची यादी बघणार आहोत.
पहिल्यांदा मंत्री झालेले आशिष जयस्वाल यांना अर्थ, नियोजन, कृषी मदत, पुनर्वसन, विधी आणि न्याय व कामगार या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर माधुरी मिसाळ यांना नगर विकास विकास परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ या मंत्रिमंडळाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर पंकज भोयर यांना गृह, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा, ऊर्जा, महिला बालकल्याण आणि सार्वजनिक बांधकाम या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर इंद्रनील नाईक यांना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण या महत्त्वाच्या पदांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर योगेश कदम यांना गृह, महसूल, नगरविकास, पंचायती राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग शहर या महत्त्वाच्या खात्यांची त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत एकूण बेचाळीस लोकांना मंत्रिपद वाटलं गेलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून अजून सुद्धा एक जागा रिक्त आहे. तर या एक रिक्त जागावर कोणाची वर्णी लागणार ते आपल्याला लवकरच कळणार आहे. तर शक्यता दर्शवली जात आहे की या एक जागेसाठी सुधीर मुनगंटीवार, गोपीचंद पडळकर, देवयानी फरांदे आणि डॉक्टर राहुल आहेर यांच्यापैकी एकाची वर्णी लागणार आहे. महायुतीचं खातेवाटप झालेलं आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कोणत्या नेत्याला चांगलं खातं मिळालेलं आहे आणि दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या रिक्त जागेवर आता कोणाची मंत्रिपदासाठी वर्णी लागणार आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.